hello friends, कशा आहात तुम्ही? मी प्रियंका. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत skin whitening face pack. तर तुम्ही फेसवॉश नेहमी लावता, फेसवॉश कुणाला सूट होतं कुणाला सूट होत नाही, तर एकदा हा घरी बनवलेला फेस पॅक लावून बघा. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 1 चमच तांदळाचं पीठ, 1 चमच बेसन पीठ, थोडी हळद आणि यामध्ये ॲड करा कच्चं दूध. हे पूर्णपणे सर्व मिक्स करा आणि आपल्या फेसला लावा. 10 ते 15 मिनटं ठेवा, त्यानंतर नॉर्मल पाण्याने वॉश करा. असे रोज केल्याने तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग, पिंपल्स, काळपट पडलेली स्किन पूर्णपणे कमी होईल. कारण तांदळाच्या पिठामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी यासह फायबरची मात्रा भरपूर असते. तसेच याच्यामध्ये अतिरिक्त प्रमाणात लोह, थायमिन यासारख्या पोषक घटकाचाही समावेश असतो. म्हणून या सर्व पोषण तत्वामुळे आपल्या त्वचेची खोलवर स्वच्छता होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.